नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. वीस एकर जळीत झालेल्या ऊसाची विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी पाहणी करून जळीत ऊसाचे वजन घटून नुकसान होऊ नये म्हणून चोवीस तासाच्या आत ऊसतोड करून दोनशे ट्रॅक्टरने ऊस कारखान्यात नेल्याने शेतकरी व हिवरे ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. जुन्नर तालुक्यातील हिवरे तर्फे नारायणगाव येथे काल दुपारी संतोष भिवाजी खोकराळे, भालचंद्र शांताराम खोकराळे, दत्तू भीमाजी खोर दत्तू भीमाजी खोकराळे, मारुती दगडू खोकराळे, रमेश सुदाम खोकराळे, हेमेंद्र पंढरीनाथ खोकराळे, नामदेव पांडुरंग शिंदे, सुदाम सहदेव दळवी, मच्छिंद्र भीमाजी कुंडलिक, विकास सखाराम खोकराळे, प्रकाश सखाराम खोकराळे, निवृत्ती महाळू खोकराळे, राजू शिवाजी गाडेकर या शेतकऱ्यांच्या शेतावरून गेलेल्या वीजवाहक तारांमध्ये घर्षण झाल्याने ठिणग्या पडून वीस एकर ऊसाला आग लागून ऊस खाक झालाय. यामध्ये शेतकऱ्यांचे वीस लाख रुपयांचे नुकसान झालंय. तसेच या ऊसाच्या बाजूला असलेल्या संतोष खोकराळे यांच्या दोन एकर काकडी पिकाला या आगीचा फटका बसलाय. या जळीत ऊसाची गाळपासाठी विघ्नहर कारखान्याकडे नोंद असल्याने घटनास्थळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, शेतकरी अधिकारी सचिन पाटील यांनी ऊसाची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर या जळीत ऊसाचे वजन घटू नये म्हणून त्याची दखल घेऊन आज सर्व कारखान्यांचे कर्मचारी वृंद तसेच उसाची वाहतूक करण्यासाठी एकशे पन्नास ते दोनशे ट्रॅक्टरची जुगाड पाठवून चोवीस तासाच्या आतमध्ये हा जळीत ऊस कारखान्याकडे पाठवलाय. या विघ्नहर कारखान्याने शेतकऱ्यांना त्वरित मदत केल्याने कारखान्याचे हिवरे तर्फे नारायणगाव येथील ग्रामपंचायतने तसेच शेतकऱ्यांनी त्यांचे आभार मानले.
नमस्कार. काल आपल्या हिवरेतर्फे नारायणगावच्या गावामध्ये साधारण वीस ते पंचवीस एकर शेत ऊसाला आग लागली होती आणि सर्व ऊस त्या ठिकाणी पूर्ण जळीत झाला होता, म्हणजे जळून खाकच झाला होता. आणि जळीत झाल्यानंतर काल साधारण तीन ते चारच्या सुमारास जळीत झाल्यानंतर कारखान्याचे चेअरमन माननीय सत्यशील दादा आणि शेतकी अधिकारी सचिन दादा पाटील साहेब ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली आणि या सर्व ऊसाची पाहणी केली. ऊसाची पाहणी केल्यानंतर आजचा हा दुसरा दिवस आहे आणि आज आपण इथे या सर्व ठिकाणी या ठिकाणी पाहू पाहू शकता सर्व कारखान्याचे कर्मचारी वृंद असतील, त्याचप्रमाणे साधारण दीडशे ते दोनशे ट्रॅक्टरचं जो ट्रॅक्टरची या ठिकाणी म्हणजे वाहतूक करण्यासाठी कारखान्याने या ठिकाणी जुगाड पाठवलेली आहेत. आणि सर्व वीस एकरचा ऊस आता साधारण दहा वाजून पंचेचाळीस मिनिटं झाली, म्हणजे बारा सुद्धा वाजलेले नाहीत आजचे, म्हणजे कालच्या कालची घटना होऊन चोवीस तास होण्याच्या अगोदर हा सर्व जळीत झालेला ऊस हा कारखान्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी पोच होणार आहे. कारण जळीत झालेल्या ऊसाचं साधारण चोवीस तासाच्या नंतर साधारण वजन कमी होण्याची शक्यता असते, परंतु असं वजन घटू नये आणि शेतकऱ्यांची काळजी व्हावी यासाठी कारखान्याच्या वतीनं सर्वतो सर्वतोपरी अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रयत्न करण्यात आहेत. घटना शंभर टक्के दुर्दैवी आहे, घडलेली आहे, परंतु त्यानंतर सुद्धा शेतकऱ्याला आधार देण्याचं काम या विघ्नहर सहकारी कारखान्याने दाखवलं. त्याबद्दल मी आमच्या हिवरेतर्फे नारायणगावच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विघ्नहर कारखान्याचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, हिवरे तर्फे नारायणगाव. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.